तुला शिकवीन चांगला धडा. 10 जानेवारी भागामध्ये चारुस म्हणतो, अधिपती, ज्या मुलीने तुझ्यावर एवढं प्रेम केलं त्या मुलीला तुम्ही दोघांनी घराबाहेर हाकललं, त्यासाठी केवढे ते भुवनेश्वरीचे कट. त्याआधी काय तिने अडगळीत गेलेल्या प्रथा बाहेर काढल्या. काय ते म्हणे, लग्न झाल्यानंतर दोघांनी बाहेर जाऊन राहायचं, स्वतः कमवायचं आणि स्वतः खायचं. अधिपती म्हणतो, "ओ, ती परंपरा तुमच्याच घराची आहे, आईसाहेबांनी पाळली." चारुस म्हणतो, अच्छा, ह्या घराची परंपरा होती 2 महिन्यानंतर घराबाहेर पडायचं, पण भुवनेश्वरीने काय केलं, जोपर्यंत दोघांचं पटत नव्हतं तोपर्यंत बाहेर काय पाठवलं नाही, जेव्हा दोघांचं पटायला लागलं तेव्हा बाहेर पाठवलं. अधिपती, आता तरी डोळे उघड, अरे ती कपटी बाई आहे, अक्षराची काही चूक नसताना तिने घराबाहेर काढलं. अधिपती म्हणतो, होती त्यांची चूक. चारुस म्हणतो, तिने काही चूक केली नाही. तो म्हणतो, केली त्यांनी चूक, त्यांचीच चूक होती. चारुस म्हणतो, तुझं काही चुकत नाही रे, तुझी लायकी नसताना अक्षरासारखी बायको मिळाली. कोण रे तू, अशिक्षित, त्या भुवनेश्वरीच्या ताटाखालचं मांजर, तुला काय कळणार रे अक्षराची किंमत. आता चारुहास अधिपतीचा खूप पानउतारा करतो आणि म्हणतो, अरे आता तरी डोळे उघड आणि सत्याची बाजू घे, त्या भुवनेश्वरीला सोड आणि बायकोची साथ दे. इकडे अक्षरा म्हणते, मॅडम तुम्ही का आला तिथे? विद्या म्हणते, अक्षरा अगं असं काय बोलतेस, थांबा भुवनेश्वरी मॅडम, मी तुमच्यासाठी आलं घालून चहा आणते. भुवनेश्वरी म्हणते, नग नग नग, आलं घातलेल्या चहा पिलं की आमचं डोकं उठतं आणि मग सगळं कोल्हापूर हादरतं. विद्या शॉकून बघायला लागते. भुवनेश्वरी हसत म्हणते, अहो जॉक केला जॉक, हसा की. विद्या म्हणते, चहा घेऊन येते हा, चला हो. ते दोघं गेल्यानंतर अक्षरा म्हणते, का आला इथे, काय काम आहे? भुवनेश्वरी म्हणते, आता आहे का, तुम्हाला भेटायला नाही आलो तर लोकं आम्हाला नाव ठेवतील, काय म्हणतील, सूर्यवंशीनी सून घराबाहेर काढली आणि साधं तिला भेटायला पण गेले नाही, हा खोटेपणा झाला. अक्षरा म्हणते, आहे तुम्ही खोटारड्या, अधिपती समोर एक वागता आणि मागे एक. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही किती आणि काय बी केलं तरी आमच्या अधिपतीला त्रास होईल, आम्ही असं काय बी करणार नाही. अक्षरा बोलायला लागते, तेवढ्यात विद्या म्हणते, हे घ्या उपमा केला आणि चहा. भुवनेश्वरी म्हणते, नगय आम्हाला. विद्या म्हणते, अहो तुमच्यासाठी केला, घ्या ना. भुवनेश्वरी म्हणते, नग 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 आम्हाला. अक्षराचे बाबा म्हणतात, आम्हाला माहिती आहे तुम्ही घरून खाऊन आला, पण गरीबा घरचं खाना. भुवनेश्वरी हसत म्हणते, आम्ही असं काय बी खात नाही, आम्ही शिरा खातो, आम्ही साखर कारखान्याचे मालक हो, आम्ही गोडाचंच खाणार, तिखट कशाला खाणार? काय ना तुमच्याकडं साखर संपली असेल म्हणून तुम्ही तिखटाचं बनवलं असेल, असं होऊ शकतं ना?
पण आमच्याकडं काय आहे ना, सुनबाईसनी माहिती आहे, अशा गोण्या पडलेल्या असतात. ते स्टोरूम का काय म्हणतात, त्यामध्ये साखरेच्या एवढ्या गोण्या पडलेल्या असतात. काय ना, तुमचं जेवढं घर आहे ना त्याच्या तिप्पट आमचं गोडाऊन आहे. तुमचं एका खोलीचं घर, त्यात काय काय राहणार? आता काय करणार? असतंय एकेकाचा नशीब म्हणा, आपण काय करू शकतो? नशिबावरून आठवलं, तुम्हाला तर ठाव आहे सूर्यवंशी किती श्रीमंत आहेत. आता अक्षराला भुवनेश्वरीचा खूप राग येत असतो. भुवनेश्वरी म्हणते, साखर कारखाने म्हणू नका, डेऱ्या म्हणू नका, कापडाचे कारखाने. अजून सांगत म्हणते, हे सगळंच तुम्हाला ठाव आहे. आणि एवढ्या श्रीमंत घरातील अधिपती एकुलते एक, त्यांच्यासाठी लय श्रीमंत स्थळ आले, पण आम्ही तुमची पोरगी केली. आता तुम्ही पैशाने मोठे नसले तर कर्माने मोठेच आहे ना? केवढ्या पोरांचे भविष्य घडवले असतील तुम्ही, हो की नाही? कुणी डॉक्टर झालं असेल, कुणी इंजिनियर झालं असेल, फलन फलन. पण सूर्यवंशीकडं जेवढा पैसा आहे तेवढ्या तुमच्या एका विद्यार्थ्याने पण बघितला नसेल. तर आम्ही असं म्हणत होतो, आम्ही का तुमच्याशी सोयरीक जुळवली? कारण आमच्या लेकाचा जीव तुमच्या मुलीमध्ये गुंतला होता. चारुहास आणि अधिपतीमधील वाद चालूच असतात. दुर्गी जाते आणि आजीच्या रूममध्ये चकरा मारत असते आणि म्हणते, हिचा जप संपलाच नाही पाहिजे जोपर्यंत अधिपती मोठ्या मालकासनी संपवत नाही. ते आजीच्या तोंडासमोर जाते आणि आजी दचकते आणि म्हणते, काय गं दुर्गे, येडीबिडी झाली की काय? आणि काय गं, कशाला आली इथं? दुर्गी पोथी घेत म्हणते, अगं पोथी पाहिजे होती. आजी हसत म्हणते, तुला आणि पोथी? आता दोघींचं बरंच काही बोलणं चालू होतं. आजी जायला लागते. दुर्गी खूप अडवायचा प्रयत्न करते पण आजी काय ऐकत नाही आणि निघून जाते. दुर्गी दात खात म्हणते, अधिपती टाका की मारून मोठ्या मालकासनी, अहो टाका की, टाका की एकदाचं मारून. भुवनेश्वरी म्हणते, आमच्या अधिपतीला लय श्रीमंताचे स्थळ आले, अगदी खानदानी. ते आता कोल्हापूरमधील बरेच मोठे मोठे नावं घेते. एक नाव घ्यायला लागते पण तिला काय आठवत नाही. बाबा नाव सांगतात, ती ती वेई अगदी बरोबर. पण काय आहे ना, शिक्षण महत्त्वाचं नाही, अक्कल महत्त्वाची. अहो असं म्हणा ना, आमच्या अधिपतीसाठी राजकुमारीच येत होत्या, पण कोण आवडलं? तुमची मुलगी. विद्या म्हणते, हो तुम्हाला अक्षरं आवडली म्हणून तुम्ही सून केली. भुवनेश्वरी म्हणते, अजिबात नाही, आमच्या लेकाला आणि आमच्या अधिपतीसाठी आम्ही काय बी करू शकतो, नाहीतर तुमची आणि आमची काय बरोबरी आहे वे? नाही म्हणजे आमचं श्रीमंत घराणं आणि तुमचं. आता भुवनेश्वरी बाबा आणि विद्याचा खूप अपमान करत असते आणि स्वतःच्या श्रीमंतीचा तोरा मिरवते. अक्षरा म्हणते, आई बाबा तुम्हाला जायचं आहे ना बाहेर? विद्या म्हणते, अगं पाहुणे घरात असताना आम्ही कसं जाणार? भुवनेश्वरी म्हणते, अगदी बरोबर. अक्षरा म्हणते, आई तुला एका कार्यक्रमाला जायचं आहे आणि वेळेतच जावं. काय ना, ही भुवनेश्वरी मॅडमची शिकवण आहे. आता नाही का आल्यावर त्या बोलल्या, सगळं वेळेत व्हायला पाहिजे. भुवनेश्वरी म्हणते, आमची एवढी शिकवणी ऐकली, जा जा तुम्ही दोघं पण जा. आणि तुम्ही म्हणाल्या ना, घर आमचं, सुनबाई आमच्या, आम्ही त्यासनी काय बी करणार नाही. विद्या आणि बाबा घाबरतात. भुवनेश्वरी म्हणते, अहो जॉक केलाय जॉक, हसा हसा. विद्या म्हणते, अच्छा आम्ही लवकर येतो हां. भुवनेश्वरी म्हणते, कशाला? ते अशी काय बोलत असते. अक्षरा म्हणते, आई बाबा तुम्ही जा. ते निघून जातात. अक्षरा म्हणते, का करताय असं? भुवनेश्वरी म्हणते, आम्ही कुठं काय केलं? अक्षरा म्हणते, आई आणि बाबांना असं का बोलताय? भुवनेश्वरी मॅडम तुम्ही चुकलात. भुवनेश्वरी म्हणते, द्या मग खडू. ती म्हणते, कशाला? भुवनेश्वरी म्हणते, आम्ही लिहितो, 100 वेळा लिहितो, आम्ही चुकलो, आम्ही चुकलो, आम्ही चुकलो. अक्षरा म्हणते, म्हणजे तुम्ही मान्य करताय की तुम्ही चुकल्या? ती म्हणते, ते तुमच्यासाठी हो, कारण अख्ख्या कोल्हापुरात कुणाचीच हिंमत नाही की आम्ही चुकलो अशी सांगायची, आणि जर की कुणी हिंमत केली की अशी सांगायची की आम्ही चुकलो तर आम्ही त्यांना. अक्षरा म्हणते, तुम्हाला घाबरवताय का? आम्ही तुमचं कौतुक करतोय, कारण तुम्ही आम्हासनी बोलताय आणि आम्ही हे ऐकतोय. अक्षरा म्हणते, कारण मी अधिपतीची बायको आहे. भुवनेश्वरी म्हणते, आम्हाला तुमची कीव येते हो, केवढासा तो जीव, केवढी तुमची पात्रता. अक्षरा ओरडत म्हणते, माझी पात्रता तुम्ही काढताय? भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही अधिपतींची बायको म्हणून पात्रता म्हटलो, नाहीतर लायकीच म्हणलो असतो. आता अक्षरा दाखवणार भुवनेश्वरीला लायकी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.